माझ्या लाडक्या बहिणींना आपण पंधराशे रुपये देतो. काही सावत्र भाऊ सांगतात योजना बंद होणार आहे, त्यांच्यावर विश्वास ठेवू नका. जोपर्यंत लाडके भाऊ आहेत ही योजना बंद होणार नाही, नाही म्हणजे नाही. पण आम्हाला केवळ पंधराशे रुपये देऊन थांबायचं नाहीये, तर आमच्या लाडक्या बहिणींना अधिक सक्षम करायचं आहे. म्हणून आता आपण गावोगावी त्या ठिकाणी जिल्ह्या जिल्ह्यांमध्ये लाडक्या बहिणींची पतसंस्था सुरू करतो, त्यांना सोबत घेऊन त्यांची त्या ठिकाणी एक आर्थिक उलाढाल करणारी संस्था सुरू करतो. त्या माध्यमातून आमच्या महिलांच्या हाताला रोजगार देतो. आमच्या प्रवीण भाऊ दरेकरांनी तर या ठिकाणी या आमच्या लाडक्या बहिणींना एक नवीन योजना आणली आणि जिल्हा बँकेच्या वतीनं एक लाखापर्यंतचं बिनव्याजी कर्ज हे आमच्या लाडक्या बहिणींना द्यायला सुरुवात केली. त्यामुळे आता केवळ पंधराशे रुपये नाही, आमच्या सगळ्या लाडक्या बहिणींना आम्हाला लखपती दीदी बनवायचं आहे. लखपती दीदी, लखपती दीदी म्हणजे कोण? जी वर्षाला एक लाख रुपयापेक्षा जास्त पैसा कमवते, एका वर्षात नाही, दरवर्षी एक लाखापेक्षा जास्त पैसा कमावते. मला सांगताना आनंद वाटतो, आम्ही आतापर्यंत पंचवीस लाख लखपती दीदी तयार केल्या आहेत, अजून पंचवीस लाख या वर्षी तयार करणार आहोत. एक कोटी माझ्या दीदींना, माझ्या बहिणींना लखपती दीदी करण्याचं लक्ष हे आम्ही आता हातामध्ये घेतलेलं आहे आणि त्या सक्षमीकरणाची सुरुवात आपल्याला या अभियानामध्ये करायची आहे. माझी लाडकी बहीण ही पंधराशे रुपयावर जगणारी लाडकी बहीण नसेल तर ती उपजीविका त्या ठिकाणी निर्माण करून स्वतःलाही रोजगार देईल आणि अन्य माझ्या बहिणींनाही रोजगार देईल. अशा प्रकारची व्यवस्था या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण उभी करणार आहोत. आणि त्यासोबत समाजातला जो वंचित घटक आहे, दलित, शोषित, आदिवासी आहे, यांच्या जीवनामध्ये परिवर्तन घडवणाऱ्या ज्या आमच्या योजना आहेत त्या योजनाही या अभियानाच्या अंतर्गत आपण सुरू करणार आहोत. आणि यातला सातवा आणि सगळ्यात महत्त्वाचा घटक काय आहे, तर तो घटक आहे लोकसहभाग. प्रत्येक गोष्ट चळवळीने झाली पाहिजे. चळवळ ही परिवर्तनाची जनक आहे. आपण पाण्याची लोक चळवळ केली तर गावांनी आपलं गाव पाणीदार करून दाखवलं. आपण गटशेतीची चळवळ केली तर अनेक गावाच्या गावं त्या ठिकाणी बदलून गेली. आणि म्हणून लोकसहभागातनं आपल्याला परिवर्तन हे घडवायचं आहे. एक लक्षात ठेवा, आपल्यामध्ये फूट पाडणारे अनेक आहेत, पण फुटीने केवळ तूट होते. एकजूट राहिलो तर सगळे लोकच समृद्ध होतात. एकजुटीत समृद्धी आहे.
आत्ताच तुम्ही आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जी माहिती दिलेली आहे ती तुम्ही इथं ऐकलेली आहे. तर पहा, लाडकी बहीण योजना बंद होणार की काय असा देखील प्रश्न भरपूर लाडक्या बहिणींना इथं पडलेला आहे. तर त्याबद्दलची सुद्धा मोठी अपडेट आपण पुढे घेतलेली आहे, ते आपण सविस्तरपणे पुढे पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि व्हिडिओला एक लाईक इथं नक्की करायचा आहे. तर पहा, लाडक्या बहिणींसाठी आनंद वार्ता, तर कधी दुप्पट होणार हप्ता आता मुख्यमंत्र्यांनी थेटच सांगितलेलं आहे. पहा, म्हणजे लाडक्या बहिणींसाठी मोठी गुड न्यूज इथं समोर आलेली आहे, ती म्हणजे लाडक्या बहिणींसाठी जो हप्ता आहे तो इथं दुप्पट कधी होणार त्याबद्दलची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी इथं स्पष्टपणे सांगितलेलं आहे. पहा, तुम्ही सुद्धा हप्ता डबल होण्याची आतुरतेने वाट पाहत असाल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच हो सर म्हणून तुम्ही इथं पाठवायचं आहे. पहा, आत्ताच लाडक्या बहिणींना चौदावा हप्ता इथं वितरित झालेला आहे. ऑगस्ट महिन्याचा हप्ता इथं वितरित झालेला आहे. पहा, आता सर्व लाडक्या बहिणी सप्टेंबर महिन्याच्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. पहा, तुम्हाला सुद्धा हा ऑगस्ट महिन्याचा हप्ता मिळाला का तर कमेंटमध्ये हो सर ऑगस्ट महिन्याचे पैसे मिळाले अशी तुम्ही कमेंट इथं नक्कीच करायची आहे, जेणेकरून ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचणार आहे. पहा, लाडकी बहीण योजनेमध्ये एक मोठी अपडेट समोर आलेली आहे, ती म्हणजे हप्ता दुप्पट होण्याबद्दल आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ही मोठी माहिती दिलेली आहे. पहा, लाडकी बहीण योजना पुढील पाच वर्ष अशीच कायम राहणार आहे, दस्तूर खुद ग्वाही आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. पहा, त्यावेळी त्यांनी लाडक्या बहिणींना जो हप्ता आहे तो दुप्पट कधी होणार याबद्दल सुद्धा त्यांनी इथं स्पष्टपणे माहिती दिलेली आहे. पहा, लाडकी बहीण योजनेने राज्यात देवाभाऊचं सरकार आलेलं आहे हे सर्वांना मान्य करावंच लागणार आहे आणि हे सर्वांना माहीत सुद्धा आहे. बहीण योजनेचे पैसे आपल्या सर्व पात्र लाडक्या बहिणींना सणासुदीचं मुहूर्त साधून त्यांच्या गृह कामामध्ये उपयोगी येतील असे पैसे आपलं सरकार इथं वाटप करत आहे. पहा, लाडकी बहीण योजना ही पुढील पाच वर्षे ही अशी सुरू राहणार आहे. सर्व लाडक्या बहिणींना हा लाभ पंधराशे रुपयाचा जो लाभ आहे तो इथं असाच दिला जाणार आहे. तसेच पहा, आता हा जो लाभ आहे पंधराशे रुपयाचा तो इथं दुप्पट करण्याबद्दल सुद्धा आपलं सरकार इथं योजना करत आहे, योजना आखत आहे. पहा, लाडकी बहीण योजनेमध्ये ज्यांनी ज्यांनी घुसखोरी केलेली आहे, ज्यांनी चुकीच्या पद्धतीने लाभ घेतलेला आहे त्यांच्यावर सुद्धा नक्कीच इथं कारवाई करण्यात येणार आहे. त्यांचा लाभ जो आहे तो इथं आता बंद करण्यात आलेला आहे, थांबवण्यात आलेला आहे. त्यांना आता अनुदान इथं लाडकी बहीण योजनेचं जे अनुदान आहे ते सुद्धा त्यांचं इथं आता बंद करण्यात आलेलं आहे. पहा, मानधनाची जी रक्कम आहे ती दुप्पट कधी होणार याकडे सर्व पात्र लाडक्या बहिणी आतुरतेने वाट पाहत आहेत. पहा, म्हणजेच तुम्हाला सुद्धा वाटत असेल की पंधराशे रुपयाची जी रक्कम लाडक्या बहिणींना मिळत आहे ती आता दुप्पट व्हावी आणि लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये इथं महिन्याला मिळावे. पहा, कोणाकोणाला असं वाटतं त्यांनी सुद्धा नक्कीच इथं कमेंट करायची आहे.
पहा, गेल्या वर्षी ऑगस्ट महिन्यापासून लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आलेली आहे. सुरुवातीला सरसकट सर्वच महिलांसाठी ही योजना लागू करण्याचं आश्वासन देण्यात आलेलं होतं आणि जवळजवळ सर्व ज्यांनी अर्ज भरलेले होते, ज्यांनी इथं लाडकी बहीण योजनेसाठी फॉर्म भरलेले होते त्या सर्वांना पंधराशे रुपये मानधन इथं प्रत्येक महिन्याला मिळत होतं. परंतु जेव्हा ह्या अर्जाची पडताळणी सुरू झाली, फेरतपासणी सुरू झाली, त्यानंतरनं निकषात न बसणाऱ्या भरपूर साऱ्या महिला ह्या समोर आल्या, ज्यांच्या की ज्या चुकीच्या पद्धतीने लाभ घेत होत्या. पहा, काही महिलांचं वय बसत नव्हतं तर काही महिलांचं उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा जास्त होतं. तसेच काही महिलांच्या घरी चारचाकी वाहनसुद्धा होती, तर काही महिला सरकारी नोकरीवर कामाला होत्या. पहा, तर त्यांच्यासाठी आता ही योजना इथं बंद करण्यात आलेली आहे, कारण लाडकी बहीण ही योजना गरीब आणि होतकरू महिलांसाठी सुरू केलेली योजना आहे. पहा, आपलं सरकार सत्तेवर आल्यापासून लाडकी बहीण योजनाचा जो लाभ आहे तो इथं सुरळीतपणे द्यायला सुरू झालेला आहे, असं आपले मुख्यमंत्री इथं स्पष्टपणे सांगत आहेत. पहा, लाडकी बहीण योजनेचे निकष ज्यावेळेस जाहीर झाले होते त्यावेळेस त्या निकषामध्ये ज्या लाडक्या बहिणी बसत नव्हत्या त्यांनासुद्धा सुरुवातीला लाभ देण्यात आलेला होता. परंतु जेव्हापासून ह्या लाडकी बहीण योजनेच्या अर्जाची पडताळणी सुरू झाली, सर्व लाडक्या बहिणींचे अर्ज इथं तपासले गेले, त्यावेळेस भरपूर साऱ्या महिला या इथं निकषात बसत नव्हत्या, त्यामुळे त्या लाडक्या बहिणींचा लाभ इथं बंद करण्यात आलेला आहे. पहा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी इथं स्पष्टपणे सांगितलेलं आहे की लाडकी बहीण योजनेचे पैसे हे वेळ आल्यावर योग्य वेळी आपण नक्कीच इथं वाढवणार आहोत. त्यांनी इथं आश्वासनसुद्धा दिलेलं आहे. पहा, त्यांनी इथं सांगितलेलं आहे की आपलं सरकार इथं पाच वर्ष आहे, आपली सत्ता पाच वर्ष आहे, त्यामुळे आपण कधीही लाडकी बहीण योजनेचा जो लाभ आहे, जो पंधराशे रुपये जो लाभ इथं मिळत आहे तो इथं आपण कधीही वाढवून लाडक्या बहिणींना योग्य ती रक्कम इथं आपण देणार आहोत. पहा, म्हणजेच लाडक्या बहिणींना अजूनही वाढत्या हप्त्यासाठी इथं वाट पाहावी लागणार आहे, परंतु लवकरच लाडक्या बहिणींना हा जो पंधराशे रुपयाचा लाभ आहे तो इथं दुप्पट होण्याची शक्यता इथं वर्तवली जात आहे. पहा, तुम्ही सुद्धा या निर्णयाने खुश आहात का, हे सुद्धा तुम्ही नक्कीच इथं कमेंट करून सांगायचं आहे. भरपूर साऱ्या लाडक्या बहिणीमध्ये लाडकी बहीण योजना बंद होणार असं वातावरण इथं पसरलेलं दिसत होतं. पहा, तुम्हाला काय वाटतं, लाडकी बहीण योजना ही खरोखर बंद होणार का? आपलं सरकार ही योजना बंद करणार का? खरं तर राज्यात विधानसभा निवडणूक लागू झाल्यानंतर लाडकी बहीण योजनेला ब्रेक लागलेला दिसत आहे. पहा, लाडकी बहीण योजनेचे पैसे जे आहेत ते वेळेवर मिळत नाहीत असं भरपूर लाडक्या बहिणींचं इथं म्हणणं आहे. पहा, त्या इथं आपल्या सरकारवर टीकासुद्धा करत आहेत. लाडकी बहीण योजनेचे पैसे हे कोणत्या तरी एका तारखेला मिळावे असं लाडक्या बहिणींचं, सर्व महिलांचं इथं म्हणणं आहे. पहा, आपल्या महिला व बालविकास मंत्री लाडकी बहीण योजनेचा हप्ता ज्या दिवशी येणार आहे त्या दिवशी एक्सच्या माध्यमामधून त्या तिथं ट्विट करून सांगत असतात की आजपासून लाडक्या बहिणींना हा लाभ सुरू होणार आहे, या महिन्याचा लाभ सुरू होणार आहे आणि तेव्हापासून लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हे पैसे पडायला इथं सुरुवात होत असते. तसेच पहा, भरपूर साऱ्या कुटुंबामधील ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांचा लाभ इथं बंद होणार आहे. आणि त्याचं कारण म्हणजेच दोनपेक्षा जास्त महिला ज्या कुटुंबामधील लाभ घेत आहेत त्यांना आता लाडकी बहीण योजनेचे पैसे इथं मिळणार नाहीत आणि अशा जवळजवळ चौऱ्याऐंशी हजार लाडक्या बहिणी इथं अपात्र झालेल्या आहेत. पहा, तुमचंसुद्धा नाव या चौऱ्याऐंशी हजार लाडक्या बहिणीमध्ये आहे का, तर ते तुम्ही कसं पाहायचं आहे त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागणार आहे. पहा, काही महिलांना दोन महिने किंवा तीन महिन्यापासून लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळालेला नाही, त्या महिलांनी आता लाभ मिळणार नाही, त्यांनी याची इथं दक्षता घ्यायची आहे. पहा, म्हणजेच ज्या ज्या महिलांना दोन महिन्यापासून लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळालेले नाहीत तर त्यांच्यासाठी आता ही लाडकी बहीण योजना इथं नसणार आहे, कारण त्या महिला आता लाडकी बहीण योजनेमधून अपात्र ठरवण्यात आलेल्या आहेत. पहा, मराठवाड्यातील एक लाख पंचवीस हजार लाडक्या बहिणींचा लाभ इथं थांबवण्याची शिफारस करण्यात आलेली आहे. मराठवाड्यातील आठ जिल्ह्यामध्ये पासष्ट वर्षावरील एक लाख तेहतीस हजार लाडक्या बहिणींचे अर्ज तपासण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर एकाच घरात दोनपेक्षा अधिक लाभार्थी असलेले चार लाख नऊ हजार बहात्तर अर्ज इथं तपासण्यात आलेले आहेत. पहा, म्हणजेच एकाच कुटुंबातील ज्या दोनपेक्षा जास्त महिला आहेत अशा चार लाख नऊ हजार बहात्तर अर्ज इथं तपासण्यात आलेले आहेत. यामध्ये पासष्ट वर्षापेक्षा जास्तसुद्धा महिला आहेत आणि एकपेक्षा ज दोनपेक्षा जास्त देखील महिला आहेत. त्यामुळे आता या योजनेचा जो लाभ आहे तो त्यांना इथं नसणार आहे. पहा, लाडकी बहीण योजनेमध्ये लाभ घेणाऱ्या चाळीस हजार दोनशे अठ्ठावीस महिला यांना अपात्र करण्याची शिफारस इथं करण्यात आलेली आहे. एकाच कुटुंबातील दोन किंवा त्यापेक्षा जास्त अधिक महिलांनी लाभ घेतला म्हणून तपासामध्ये चौऱ्याऐंशी हजार सातशे लाडक्या बहिणी इथं दर्शवण्यात आलेल्या आहेत आणि त्या आता लाडकी बहिणी योजनेमधून अपात्र ठरवण्यात आलेल्या आहेत. पहा, म्हणजेच आता ह्या चौऱ्याऐंशी हजार लाडक्या बहिणींना सुद्धा हा लाभ इथं मिळणार नाही. तसेच ज्या महिलांचं पासष्ट वर्षापेक्षा जास्त झालेलं आहे त्यांनी सुद्धा खोटी माहिती देऊन, खोटे कागदपत्र देऊन आपलं वय कमी करून लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला होता, तर त्यांचा सुद्धा लाभ आता इथं पडताळणीमध्ये उघड झालेला आहे आणि त्यांचा सुद्धा लाभ आता इथं बंद झालेला आहे. म्हणजेच तुम्हाला मागच्या दोन महिन्याचे जर पैसे मिळालेले नसतील तर तुमचा लाभ आता लाडकी बहीण योजनेमधून बाद करण्यात आलेला आहे. तुम्ही लाडकी बहीण योजनेमधून इथं अपात्र ठरवण्यात आलेला आहात. त्यामुळे आता तुम्ही लाडकी बहीण योजनेचे पैसे येण्याची वाट इथं पाहायची गरज नाही.